नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे मागील व्हिडिओमध्ये पेपर पॅटर्न तयार केले होते त्या पेपर पॅटर्नवरून ब्लाऊज कटिंग कसं करायचं हे पाहायचं आहे. तर या इथे पहा, मी हा पीस आहे साधा, तो या इथे डबलमध्ये ठेवलेला आहे आणि त्यावरती म्हणजे बंद जी बाजू असते त्या साईडला आपल्याला असा बॅक पार्ट ठेवायचा आहे. तर या इथे बॅक पार्ट आपण ड्रॉइंग करून घेऊया. तर मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी पेपर पॅटर्नवरती गळा कट करत नाही, ब्लाऊज पीसवरती आपण नंतर गळ्याचं मार्किंग करायचं आहे आणि कट करायचं आहे. तर या इथे पहा, अशा पद्धतीने जेव्हा आपण पेपर पॅटर्नचा गळा कट करत नाही तेव्हा पसरल्यासारखा गळा वगैरे होत नाही, शोल्डरमध्ये काही प्रॉब्लेम येत नाही. कधीतरी कसं होतं की आपल्याला पेपर पॅटर्न व्यवस्थित ठेवता नाही आला तर प्रॉब्लेम येतो, म्हणून आपण नेक कट करायचा नाही. आता या इथे मी बॅक पार्ट ड्राफ्ट केलेला आहे. आता लगेचच आपण जे साईडचा पार्ट असतो तो या इथे ड्रॉ करून घेऊया. तर या इथे अशा पद्धतीने हा पार्ट ठेवून घ्यायचा आहे, कुठेही तिरका वगैरे करायचा नाही, नाहीतर उरेबमध्ये तयार झाल्यानंतर जोडताना आपण लांबतो, त्यामुळे स्ट्रेट भागामध्येच आपल्याला स्ट्रेट कपड्यामध्ये आपल्याला हा पार्ट ठेवून आहे असा या इथे आपण मार्किंग करून घेऊन कट करून घ्यायचा आहे. या पेपर पॅटर्नवरून जर तुम्ही ब्लाऊज कट केलात तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही, अगदी परफेक्ट ब्लाऊज आपला तयार होतो. अशा पद्धतीने मी या इथे साईडचा पार्टही ड्रॉ करून घेतलेला आहे. आता आपण जी क्रॉस पट्टी आहे ती मार्किंग करून घेऊया. तर मी सांगितलं होतं मागील व्हिडिओमध्ये क्रॉस पट्टी आपल्याला उंचीमध्ये अर्धा इंच वाढवायची आहे. तर या इथे मी कपडा व्यवस्थित आहे का हे पाहून घेतलं. जर तिथे वर खाली कपडा असेल तर एक अगदी काटाला आपल्याला क्रॉसपट्टी काढायची नाही, थोडं वरती काढायची. आणि या इथे पहा, ही आहे अशी ड्रॉ करून घेत आहे.
आता आपण याला उंचीमध्ये अर्धा इंच वाढवून घेऊया. उंचीमध्ये म्हणजे पहा मी कुठे जी आडवी पट्टी आहे त्या साईडला फक्त मी अर्धा इंचाने क्रॉसपट्टी वाढवून घेतलेली आहे. आता या इथे आपल्याला कटोरीचं मार्किंग करायचं आहे. ही कटोरी अशा पद्धतीने ठेवून घ्यायची. उरेब कपडा तयार होतो असे कटोरी ठेवल्याने, नाहीतर तुम्ही कपडा ओढून पाहू शकता. जर तिथे कपडा ओढला जात असेल, ताणला जात असेल तर तिथे आपली कटोरी अशा पद्धतीने ठेवून मार्किंग करून घ्यायची आहे. मी कटोरी जरा अर्धा अर्धा इंचाने वाढवलेली आहे, कारण कटोरी त्यांना मोठी हवी आहे. तर अशा पद्धतीने या इथे कटोरीचंही मी मार्किंग करून घेतलेलं आहे. बाहीचं कटिंग मी सर्व हे पार्ट कट करून झाले की मग मी जी शिल्लक जागा आहे तिथे आपण बाही कट करून काढायची आहे. आता हा साधा ब्लाऊज पीस आहे, तर अस्तरचा नाही, तर आपल्याला या इथे 4 क्रॉस पट्ट्या या पिसाच्या काढाव्या लागणार आहेत. तर मी त्या 2 नंतर कट करून काढणार आहे. तर या इथे आपला बॅक पार्ट कटिंग झालेला आहे. तुम्हाला जर अजून वेगवेगळ्या साईजचे पेपर पॅटर्न तयार करायचे असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला पेपर पॅटर्न दाखवण्याचा नक्की प्रयत्न करीन. आता या इथे क्रॉसपट्टीचा जो आकार आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे आपल्याला. खाली अर्धा इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेलं आहे हे लक्षात ठेवायचं आहे आणि मगच आपल्याला या इथे क्रॉसपट्टी कट करून काढायची आहे. या इथे थोडं कमी जास्त काही असेल तर ते लगेच कट करून घ्यायचं आहे. आता साईड पार्ट आणि कटोरी कट करायची आहे. तर या इथे हा कपडा थोडा वर खाली झालेला आहे, तो मी आधी व्यवस्थित करून घेतला, एकावरती एक ठेवून घेतला आणि आता हा आपण साईडचा पार्ट देखील कट करून काढूया. जसं आपण मार्किंग केलेलं आहे तसं आपल्याला व्यवस्थित या इथे कट करत जायचं आहे.
एकदा पेपर पॅटर्न जर तयार केले तर अगदी 5 मिनिटात असा आपला ब्लाऊज कट करून होतो. फक्त ब्लाऊजचे मेजरमेंट घ्यायचे आणि आपल्याला आहे असं या इथे पॅटर्न ठेवून ब्लाऊज कट करायचा आहे. जर उंची कमी जास्त असेल तर या इथे थोडाफार फरक करावा लागतो. तर साईड पार्ट हा आपला कट झालेला आहे. कटोरी कट करून घेऊया. कटोरी आपल्याला नेहमी उरेप कपड्यामध्येच कट करायची आहे, त्याने कटोरी व्यवस्थित बसते, कटोरीला पप छान येतो, त्यामुळे आपल्याला कटोरी नेहमी उरेपमध्येच कट करायची आहे. तर या इथे कटोरी ही आपली कट करून झालेली आहे. आता इथून आपण दोन्ही भाग सेपरेट करायचे आहेत, दोन्ही कटोऱ्या जे आहेत त्या सेपरेट करायच्या आहेत. आता आपण बाहीचं कटिंग करून घेऊया. आता जो हा कपडा आहे डबलमध्ये आहे तर तो आपण 4 पदरमध्ये करायचा आहे, म्हणजे दोन्ही स्लीव्ज आपल्या या इथे बरोबर निघतात. या इथे मी कपडा बरोबर करून घेतलेला आहे. काटावरती काट अगदी व्यवस्थित ठेवून घेतले आणि अशा पद्धतीने 4 फोल्ड मी या इथे केलेले आहेत. या इथे 8.5 इंच बाही येत आहे, तर 8.5 इंच आपण बाही करूया, म्हणजे 7.5 इंच आपली बाही तयार होईल. आता ही जी मी बाही दाखवलेली ती मी फक्त आहे अशी ठेवून ड्रॉ करून घेणार आहे. बाही कटिंग मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने आणि सविस्तर असं सांगितलेलं आहे, तर तुम्ही पेपर पॅटर्न कटिंग केलेला व्हिडिओ जाऊन पाहू शकता.
अशा पद्धतीने आपलं कटोरी ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.